Hello, good morning. आज नाही का थोडंसं बाहेर जायचं होतं, त्यासाठी पटापट स्वयंपाक करून घेतला आणि मग नंतर जेवण जेवण केलं आणि खाली आलो. यांनी गाडी वगैरे साफ केली आणि निघालो बाहेर जाणार. बाहेर म्हणजे जास्त दूर नाही जायचं होतं, पण यांची आज नाही का ड्रायव्हिंग टेस्ट होती, त्यासाठी आम्हाला नाही का त्या ड्रायव्हिंग टेस्ट ऑफिस जवळ जायचं होतं. मग काय, आम्ही फटाफट त्या ऑफिस जवळ आलो आणि इथं आलं तर बघते तर मला असं वाटलं की तो थोडेसे लोक असतील, बट एवढी लंबी लाईन होती. हे बघून तर मी विचार केला, आज आपला नंबर केव्हा लागेल. मग काय, तिथं आम्ही ज्यांना कनेक्ट केलं होतं आमचं लायसन हे करण्यासाठी, मग ते आले, त्यांनी आम्हाला यांचे डॉक्युमेंट्स वगैरे दिले. मग नंतर परत लाईन वगैरे लावली, नंबर लावले, सगळ्यांची सिग्नेचर वगैरे घेतले आणि मग त्यांनी नंबर दिले की कोणी कोणी कोणत्या कोणत्या नंबरवरती टेस्ट घ्यायची. मग काय, असं चालूच होतं तोपर्यंत मग सतीशचा लगेच नंबर आला टू व्हीलरच्या टेस्ट ड्राईव्हसाठी. मग काय, आमचे पाटील निघाले गाडी आणि मस्तपैकी फर्स्ट राऊंड कंप्लीट करून घेतला. आणि पूर्ण चार राऊंड होते, फोर व्हीलरचे तीन होते आणि टू व्हीलरचा एकच होता. मग यांनी तर फोर व्हीलरचा पण एक राऊंड कंप्लीट करून घेतला. आणि फोर व्हीलरचा राऊंड असा होता की थोडा चढावरती गेलं तर गाडी स्टॉप करायची आणि मग चालू करायची, असं इमर्जन्सी सिच्युएशन मध्ये एखाद्या वेळेस स्टॉप करता आलं पाहिजे. त्यासाठी फर्स्ट राऊंड तर सगळ्यांनी कंप्लीट केला होता. मग जायचं होतं सेकंड राऊंडला. फर्स्ट राऊंड मध्ये बस एवढं होतं की चढावरती जाऊन गाडी स्टॉप करायची होती. मग सगळ्यांची फर्स्ट राऊंड कंप्लीट झाल्यानंतर आम्ही सेकंड राऊंडला. सेकंड राऊंड मध्ये जातानीच मग लंच ब्रेक झाला. मग सगळ्यांनी लंच वगैरे करून तोपर्यंत मी लंच ब्रेक मध्ये नाही का सगळ्याचा ऑफिसचा जेवढा मॅप होता ना तो बघितला आणि तो फोर स्टेप होता, त्या फोर स्टेपचा पूर्ण मॅप दिलेला होता, कोणत्या कोणत्या सर्कलला कोणती कोणती टेस्ट होणार आहे. मग नंतर हे सगळं झालं. मग यांची सेकंड टेस्ट होती, तिथे यांनी त्या सर्कलमध्ये पूर्ण ती टेस्ट कंप्लीट केली. मग आलो घरी. मग घरी आल्यानंतर पंशुलशी थोडंसं खेळला. असा गेला माझा आजचा दिवस. बाय.